नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्याशी कुठेतरी जोडलेला आहे. आपल्या आयुष्यात काही माणसे अशी येतात जी फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी किंवा आपला अपमान करण्यासाठी जरूर जन्माला आली आहेत असे वाटते. आपण रक्ताची नाते असो, मैत्री असो किंवा कामाचे ठिकाण, प्रत्येक ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. समोरच्याशी चांगलं वागतो, पण बदल्यात आपल्याला मिळते ती फक्त तुच्छता आणि मानसिक छळ. अशा वेळी आपल्या मनात एक विचार येतो की या व्यक्तीशी बोलणंच बंद केलं तर? पण आपण घाबरतो. आपल्याला वाटतं की समाज काय म्हणेल, नातं तुटलं तर काय होईल किंवा आपण एकटे पडू का? पण मित्रांनो, कधी कधी मौन हेच सर्वात मोठं शस्त्र असतं. आज आपण पाहणार आहोत की जेव्हा तुम्ही तुमचा अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं पूर्णपणे थांबवता तेव्हा तुमच्या आयुष्यात नेमके कोणते सकारात्मक बदल घडतात आणि हे करणे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी किती गरजेचे आहे. चला तर मग या विषयाच्या खोलात जाऊया आणि जाणून घेऊया की बोलणं बंद करणं ही हार नसून ती तुमच्या विजयाची पहिली पायरी कशी आहे. या निर्णयामुळे तुमच्या जीवनात घडणारा सर्वात पहिला आणि मोठा बदल म्हणजे तुमच्या मनाला मिळणारी ती अथांग शांतता. जेव्हा आपण अपमान करणाऱ्या व्यक्तीशी सतत संपर्कात असतो तेव्हा आपलं मन एका युद्धभूमीसारखं झालेलं असतं. त्यांनी सकाळी काय म्हटलं, काल त्यांनी माझा कसा अपमान केला, आता पुढे काय बोलतील, याच विचारांचं चक्र डोक्यात 24 तास सुरू असतं. पण ज्या क्षणी तुम्ही त्यांच्याशी बोलणं बंद करण्याचा खंबीर निर्णय घेता त्या क्षणी तुमच्या डोक्यातील हे कोलाहल थांबायला लागतं. तुम्हाला आता त्यांना उत्तर द्यायचं नसताना स्वतःला सिद्ध करायचं असतं. ही शांतता तुम्हाला स्वतःच्या जवळ घेऊन जाते. आता तुमची सकाळ कोणाची टोमण्याने नाही तर स्वतःच्या विचारांनी सुरू होते. रात्री झोपताना तुमच्या मनात त्यांनी असं का केलं हा प्रश्न नसतो, तर आज मला शांत वाटतंय हे समाधान असतं. ही मनाची शांतता तुम्हाला जीवनाचा नवा दृष्टिकोन देते. तुमच्या लक्षात येतं की इतके दिवस तुम्ही विनाकारण एका अशा व्यक्तीसाठी आपली ऊर्जा वाया घालवत होता जिला तुमच्या भावनांची काहीच किंमत नव्हती. ही शांतता तुम्हाला पुन्हा एकदा स्वतःच्या छंदाकडे, स्वतःच्या कामाकडे लक्ष केंद्रित करायला मदत करते. जेव्हा बाहेरचा गोंधळ थांबतो तेव्हा आतला आवाज ऐकू येतो आणि हाच आवाज तुम्हाला सांगतो की तुम्ही आता सुरक्षित आहात. मनाची ही शांतता हळूहळू तुम्हाला एका खूप महत्वाच्या वळणावर घेऊन येते आणि ते म्हणजे तुमच्या आत्मसन्मानाची जाणीव होणे. सतत अपमान सहन केल्यामुळे आपण कळत नकळत स्वतःची किंमत विसरून गेलेलो असतो. समोरचा व्यक्ती आपल्याला जसं वागवतो तसंच आपण आहोत असं आपल्याला वाटायला लागतं. पण जेव्हा तुम्ही मौन धारण करता तेव्हा तुम्हाला समजतं की तुम्ही कोणाचे पाय पुसणे नाही आहात. तुम्हाला हे जाणवू लागतं की तुमचा जन्म कोणाची टोमणे ऐकण्यासाठी झालेला नाही. बोलणं बंद करणं ही एक प्रकारे स्वतःभोवती आखलेली एक सन्मानाची रेषा असते. तुम्ही समोरच्याला हे न बोलता सांगता की तुझी ही वागणूक माझ्यासाठी स्वीकार्य नाही. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता तेव्हा तुमचा आत्मविश्वास परत मिळवायला लागतो. आरशात पाहताना आता तुम्हाला त्या लाचार व्यक्तीचा चेहरा दिसत नाही जो प्रत्येक वेळी माफी मागत होता, तर एका अशी व्यक्तीचा चेहरा दिसतो जिने स्वतःच्या सन्मानासाठी कठीण निर्णय घेतला आहे.
आत्मसन्मान म्हणजे गर्व नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाचा आदर करणे होय. ही जाणीव झाल्यावर तुम्हाला कोणाच्याही प्रमाणपत्राची गरज उरत नाही. तुम्ही स्वतःला सांगता की मी जसा आहे तसा श्रेष्ठ आहे आणि मला आदराने वागण्याचा अधिकार आहे. स्वतःचा आदर करायला शिकलो की एक आश्चर्याची गोष्ट घडते आणि ती म्हणजे समोरच्या व्यक्तीला त्यांच्या अस्तित्वाची आणि चुकीची जाणीव होऊ लागते. जोपर्यंत तुम्ही त्यांना प्रतिसाद देत होता, त्यांच्याशी भांडत होता किंवा रडून त्यांच्यासमोर स्वतःची बाजू मांडत होता, तोपर्यंत त्यांना वाटत होतं की ते तुमच्यावर नियंत्रण मिळवून आहेत. पण तुमचं अचानक आलेलं मौन त्यांना हादरून सोडतं. सुरुवातीला त्यांना वाटतं की हा तुमचा राग आहे आणि तो 2 दिवसात शांत होईल. पण जेव्हा दिवस जातात आणि तुम्ही त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करता, तेव्हा त्यांना अस्वस्थता जाणवू लागते. तुमच्या मौनामुळे त्यांना स्वतःचे शब्द आठवू लागतात. जेव्हा त्यांना तुमची प्रतिक्रिया मिळत नाही, तेव्हा त्यांना स्वतःच्या वागण्यातील खोलपणा जाणवतो. त्यांना उमगतं की त्यांनी एक अशी व्यक्ती गमावली आहे जी त्यांच्यासाठी नेहमी उपलब्ध होती. तुमचं बोलणं बंद करणं हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा आरसा असतो. जरी ते इगोमुळे तुमच्याकडे येऊन माफी मागणार नाहीत, तरीही त्यांच्या मनात ही टोचणी कायम राहते की त्यांनी काहीतरी चुकीचं केले आहे. तुमची शांतता त्यांच्या शब्दांपेक्षा जास्त प्रभावी ठरते आणि त्यांना विचार करायला भाग पडते. जेव्हा समोरच्याला त्याच्या चुकीची जाणीव होऊ लागते, तेव्हाच तुम्हाला तुमच्या नात्यात खरं स्वरूप स्पष्टपणे दिसायला लागतं. आपण अनेकदा नातं टिकवण्यासाठी समोरच्याचा प्रत्येक अन्याय सहन करत राहतो. आपल्याला वाटतं की आपण सहन केलं तर नातं टिकेल, पण बोलणं बंद केल्यावर तुम्हाला कळतं की ते नातं खरंच होतं की फक्त एकतर्फी तडजोड होती. जर समोरची व्यक्ती तुमच्या मौनानंतरही स्वतःला बदलत नसेल किंवा तिला तुमची काहीच पडलेली नसेल, तर समजून जा की ते नातं कधीच तुमचं नव्हतं. ते फक्त तुमच्या गरजेपुरतं वापरलं जात होतं. हे सत्य स्वीकारणं सुरुवातीला खूप क्लेशदायक असतं, पण ते तुमच्या भविष्यासाठी खूप आरोग्यदायी असतं. तुम्हाला समजतं की नातं म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर एकमेकांचा आदर करणं होय. ज्या नात्यात तुमच्या भावनांची किंमत नाही, ते नातं ओझं असतं. ही स्पष्टता मिळाल्यामुळे तुमची नाहक अपेक्षांची ओझी कमी होतात. तुम्हाला कळून चुकतं की कोणती माणसं तुमच्या आयुष्यात राहण्याच्या लायकीची आहेत आणि कोणापासून लांब राहण्यातच तुमचं भलं आहे. नात्याची ही खरी ओळख पटल्यानंतर तुमच्याकडे एक अनमोल गोष्ट शिल्लक राहते, ती म्हणजे स्वच्छेने स्वतःसाठी मिळालेला वेळ. याआधी तुमचा बहुतेक वेळ समोरच्या व्यक्तीला कसं खुश करावं, त्यांनी केलेल्या अपमानावर कसं रडावं किंवा त्यांना आपली बाजू कशी पटवून द्यावी यातच जात होता. पण आता तो सगळा वेळ तुमचा आहे. तुम्ही या वेळेत शांतपणे विचार करू शकता, तुम्हाला आवडणारी गाणी ऐकू शकता, एखादं पुस्तक वाचू शकता किंवा फक्त शांत बसू शकता. हा वेळ तुम्हाला स्वतःला पुन्हा शोधण्यासाठी मिळतो. तुम्ही विसरून गेला होता की तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय हवंय. आता तुम्ही स्वतःच्या प्रगतीवर लक्ष देऊ शकता. ज्या मानसिक त्रासामुळे तुमची कामं रखडली होती, ती आता वेगाने पूर्ण होऊ लागतात.
तुमची ऊर्जा आता विद्यार्थ्याक विचाराऐवजी विधायक कामाकडे वळते. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, तर स्वतःच्या आत्म्याला पुनर्जिवंत करणं आहे. हा वेळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या इतका खंबीर बनवतो की भविष्यात कोणतीही व्यक्ती तुम्हाला सहजपणे दुखावू शकणार नाही. स्वतःला वेळ द्यायला लागल्यावर तुमच्या मनातील एक मोठी बाधा दूर होते आणि ती म्हणजे भीती कमी होणे. आपल्याला कायम भीती वाटत असते की जर मी या व्यक्तीशी बोलणं बंद केलं तर काय होईल, लोक मला नावं ठेवतील का, मी एकटा पडलो तर, किंवा ती व्यक्ती माझ्याबद्दल अफवा पसरवेल का. पण एकदा का तुम्ही बोलणं बंद केलं आणि काही दिवस शांततेत घालवले की तुम्हाला लक्षात येतं की काहीही वाईट घडलेलं नाही. उलट तुम्हाला पूर्वीपेक्षा चांगलं वाटतंय. तुमचं आयुष्य थांबलेलं नाही, उलट ते जास्त सुंदर झालं आहे. ही जाणीव तुमची भीती मुळापासून उपटून टाकते. तुम्हाला हे पटतं की तुमचं सुख कोणा एका व्यक्तीच्या बोलण्यावर किंवा वागण्यावर अवलंबून नाही. तुम्ही स्वतःमध्ये पूर्ण आहात. जेव्हा भीती निघून जाते तेव्हा तुम्ही मुक्त होता. आता तुम्हाला कोणालाही घाबरण्याची किंवा कोणासमोर दबून राहण्याची गरज उरत नाही. तुमचा हा नवीन आत्मविश्वास तुमच्या व्यक्तिमत्वातून दिसायला लागतो आणि लोकही तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. भीती निघून गेली की तुम्हाला तुमच्या आयुष्यातील खऱ्या लोकांची किंमत कळू लागते. अनेकदा आपण एका चुकीच्या व्यक्तीच्या मागे इतके धावतो की आपल्या आजूबाजूला असलेली जी चांगली माणसं आहेत, ती आपल्याला खरंच प्रेम देतात, त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. जेव्हा तुम्ही त्या विषारी व्यक्तीशी संबंध तोडता तेव्हा तुम्हाला कळतंय की तुमचे आई वडील, तुमचे खरे मित्र किंवा तुमचे हितचिंतक तुमच्यासाठी किती महत्वाचे आहेत. तुम्ही त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवायला लागता. तुम्हाला समजतं की 100 खोट्या आणि अपमान करणाऱ्या माणसांच्या गर्दीत राहण्यापेक्षा दोन अशा माणसांसोबत राहणं श्रेष्ठ आहे जे तुमचा आदर करतात. खऱ्या माणसांची साथ तुम्हाला भावनिक आधार देते. तुम्हाला हे समजतं की आयुष्य जगण्यासाठी खूप मोठ्या वर्तुळाची गरज नाही, तर फक्त काही दर्जेदार माणसांची गरज आहे. ही माणसं तुमच्या कठीण काळात तुमच्या पाठीशी उभी राहतात आणि तुम्हाला पुन्हा एकदा आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की एका अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद करणं हा निर्णय किती क्रांतिकारी ठरू शकतो. हे नक्कीच सोपं नसतं. सुरुवातीला मन खूप अस्वस्थ होतं, जुन्या आठवणी छळतात, पण स्वतःच्या भविष्यासाठी आणि शांततेसाठी हे पाऊल उचलणं गरजेचं असतं. लक्षात ठेवा, तुमचं मौन हे समोरच्याला दिलेली सर्वात मोठी शिक्षा आहे आणि स्वतःला दिलेली सर्वात मोठी भेट आहे. आयुष्य खूप छोटं आहे, ते अशा लोकांवर वाया करू नका ज्यांना तुमच्या अस्तित्वाची किंमत नाही. स्वतःचा आदर करा, स्वतःवर प्रेम करा आणि आपल्या मन शांतीला नेहमी प्रथम प्राधान्य द्या. जर तुम्हाला आजचे हे विचार मनाला भिडले असतील तर हे विचार आपल्या त्या मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा ज्यांना याची गरज आहे. तुमची एक छोटीशी शेअर केलेली गोष्ट कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. पुन्हा भेटूया अशाच एक सकारात्मक विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि स्वतःच्या सन्मानाशी कधीही तडजोड करू नका. धन्यवाद.